रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यामध्ये आर्थिक फसवणुकीचा प्रकार समोर आलाय. लाखो रुपयांची ठेवी स्वीकारून दोन आरोपी अटकेत तर एक अजूनही फरार आहे. मुरुड तालुक्यातील नांदगाव परिसरामध्ये राहिल इस्माईल सोंडे, सलमान अनवर दिवाण आणि सुफियान अनवर दिवाण ह्यांनी नागरिकांना बँकेसारखी सेवा देण्याचं आमिष दाखवून करोडो रुपये गोळा केलेत आणि त्यांनी ठेवीदारांना दर महिन्याला सात ते दहा टक्के व्याज मिळेल असंही आश्वासन दिलेलं होतं. दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस ह्या दोन वर्षात व्यवसाय सुरळीत चालत असल्याचं भासवलं. नागरिकांना वेळेत व्याज मिळत असल्यानं अनेकांनी मोठ्या रकमेच्या ठेवी ठेवल्या, पण दोन हजार चोवीसपासनं व्याज देणं थांबवण्यात आलं आणि मुख्य रक्कमसुद्धा परत मिळाली नाही. तिघांनी अचानक गायब होऊन लाखो रुपयांची फसवणूक केली. स्थानिक नागरिकांनी मुरुड पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. पोलीस निरीक्षक परशुराम कांबळे यांच्या नेतृत्वात विशेष पथक स्थापन केलं. पथकानं पनवेलमधनं राहिल सोंडे आणि सुफियान दिवाण यांना ताब्यात घेत मुरुड पोलीस ठाण्यात आणलं. तिसरा आरोपी सलमान दिवाण हा अजूनही फरार आहे आणि त्याचा शोधही वेगानं सुरू आहे. अटक आरोपींना अलिबाग न्यायालयात हजर केलं तेव्हा त्यांना अलिबागमधल्या जिल्हा न्यायाधीश आणि अप्पर सत्र न्यायाधीश डॉक्टर सृष्टी नीलकंठ यांनी पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांनी ठेवीदारांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. तसंच कुठल्याही मोठ्या आर्थिक व्यवहारात सामील होण्यापूर्वी तपासणी करणं आवश्यक आहे असंही सांगितलंय. ह्या प्रकारामुळे नांदगाव आणि मुरुड परिसरात नागरिकांमध्ये मोठा धक्का बसलाय. लाखो रुपयांची फसवणूक झाल्यामुळे पोलीस तपास सखोल पातळीवरती सुरू आहे आणि फरार आरोपी लवकरच अटकेस आणण्याचा प्रयत्न केला जातोय.